नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shri Swami Samarth भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. तर स्वामी भक्तांनो, आज तुमच्यासाठी स्वामींनी सांगितलेला संदेश तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहोत. तर काळजी करू नका, शेवटपर्यंत हा संदेश ऐका. तुमची सर्व इच्छा स्वामी संध्याकाळपर्यंत पूर्ण करतील. तर चला स्वामींना सांगितलेला संदेश सुरुवात करूया. तर स्वामी म्हणतात, अरे बाळा, आमचे असे काही साधक आहेत की त्यांनी एखाद्या साधकाला सेवा दिल्यावर आणि ती सेवा फळाला आल्यावर त्या साधकाला असे वाटते की मी ही सेवा दिली म्हणून तुमचे काम झाले, तुमच्या अडचणी दूर झाल्या. अरे बाळा, इथेच तुम्हाला तुमचा अहंकार आणि स्वार्थीपणा नडतो. अरे आम्ही ब्रह्मांडाचे मालक आहोत, आमच्या इशाराशिवाय झाडाचे पानसुद्धा हलत नाही. बाळा, आमचा जर का कोणी साधक संकटात असेल किंवा अडचणीत असेल तर त्याचा मार्ग आम्ही एखाद्या साधकाकडूनच मोकळा करून घेतो. कारण करता करविता आम्हीच आहोत, तुम्ही फक्त एक निमित्त मात्र आहात, हे लक्षात ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. उंच उडण्यासाठी पंखांची गरज ही फक्त पक्ष्यांना लागते. माणूस जेवढा जमिनीवर राहतो तेवढीच त्याच्या प्रगतीची झेप जास्त उंचावर जाते. बाळा, कधी तुम्ही दुसऱ्यासाठी आशीर्वाद मागून पहा, तुम्हाला आपल्या स्वतःसाठीच काहीच मागण्याची गरज पडणार नाही. बाळा, सेवा करून स्वामी घेती, योग्य वेळी फळे देती, परिफळाला न ठेविता स्वामींना सेवा अर्पिता. स्वामी नामातच राहणे, परिस्थितीला जवळून घेणे, स्वामी देती हे स्वीकारणे, स्वामी भजनी नित्य रमणे, वाहून सेवा नित्य स्वामींना, न सोडणे स्वामी चरणांना. बाळा, मनुष्य जन्माला आला की भोग भोगणं अटळ असतं. या जन्मात आपण काहीच पाप कर्म केले नाही तरीसुद्धा आपल्या वाट्याला दुःख का येतं असा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. पण गेल्या जन्मीचं काय, त्या जन्मात आपण काय केलं होतं हे तुला माहिती आहे का? ते कुठे आपल्याला ठाऊक असतं? आपल्या पाप पुण्याचा हिशोब त्याच्याकडे बरोबर असतो. म्हणून मनुष्याने आपल्या वाटेला आलेले भोग मुकाटपणे भोगण्यात शहाणपणा आहे. गुरुला शरण गेलो की तो आपल्या भोगाची तीव्रता कमी करतो. म्हणून कायम स्वामी सेवेत राहा, सेवा करा, सेवेकरी घडवा. बाळा, दत्तभजनी मन पूर्ण रंगले, दत्तची चालता दत्त बोलता, जेविता खेळिता नित्य दत्तमय झाले. दत्त सर्व काम जन वन धाम, दत्त आत्मारूपणे जगती भासले. दत्त योग ज्ञान दत्त ध्यान मौन, सर्व दत्त चरणे स्वयंदेव सिद्ध ठेवले. बाळा, स्वामी सेवा ज्याने केली प्रेमभावे सुखाची हो, सोयतयापाशी वंश तरण्यासी स्वामी सेवा खरी होईल. कैवारी भावा माझी भक्त अभिमानी, अवतार सगुणी कैवारी, जनी स्वामी माझ्या म्हणून या पायी जावे शरणागत पूर्णी मनोरथ दयाळू. तो आनंद म्हणे भक्ती करुणिया पहावे, स्वामी माय कैवारी आठवावे. स्वामी समर्थ भक्तांनो, जशी दत्ताजवळ गाय वासरे मालक, तशी आम्ही तुमची लेकरे. जसे दत्तजवळ श्वान मालक राखीव तुमच्या चरणाशी, इमान जशी दत्ताच्या गळ्यात रुद्राक्ष माळ मालक तुम्हीच करता आम्हा सांभाळ. जशी दत्तांच्या हाती गदा मालक चित्त राहो तुमच्या चरणी सदा, जसे दत्तांच्या हाती त्रिशूळ मालक सांभाळून घ्या. आमची चुकभूल झाल्यास जसा दत्तांच्या पायी खडावा मालक आम्हा मिळतो, तुमच्या चरणी कृपेचा गोडावा. तर स्वामी भक्तांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth लिहायला विसरू नका, कारण आपण अशाच प्रकारच्या स्वामीलीला, स्वामी संदेश तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. धन्यवाद. Shri Swami Samarth.